गेल्या दहा वर्ष जे पाप केलेलं आहे महागाई वाढवून सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल केलेलं आहे बेरोजगारांचा देश तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलेलं आहे त्याचप्रमाणे गरिबांचं जीवन यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे आणि ते मुद्दे यांना लपवायचे आहेत आणि म्हणून त्या मुद्द्याला डायवर्ट करण्यासाठी हे सातत्यानं एक प्रयत्न नरेंद्र मोदी जी असतील या भाजपचे कुठले नेते असतील त्यांचा तो प्रयत्न राहतो तो विषयाला डायवर्ट कसं करता येईल इथं आल्यानंतर बघ नरेंद्र मोदीचं भाषण असेल मला त्यांना सोलापूरच्या प्रश्नावर विचारायचं की दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही भाषण केलं होतं की मिलिट्रीच्या या ठिकाणी जे कॅम्प आहे त्याला मोठं टेलरिंगचं पूर्ण देशातल्या सगळ्या मिल्टीचे कपडे इथून शिवले जातील आणि मोठे रोजगार आम्ही निर्माण करू काय झालं त्याचं त्याच्यावर का नाही बोललेत दोन उड्डाण पुलाचा उल्लेख त्यांनी मागच्या वेळेस केला होता त्याच्यावर का नाही बोललेत आणि सोलापूरचा आवाज दोन टमला तो दिल्लीत गाजला नाही लोकसभेत बोलला गेला नाही त्यांचे पहिले दोन हजार चौदाचे खासदार आणि आताचे खासदार हे दोन्ही खासदार मोनीबाबा राहिलेत सोलापूरचा प्रश्न लोकसभेत मांडला गेला नाही आज आम्ही जो उमेदवार दिलेला आहे ते जागरूक लोकप्रतिनिधित्व आहे त्या प्रतिनिधीच्याबद्दलचं त्यांनी बोलायचं नाही तुम्ही मागचे दोन खासदारांसाठी जे मतं मागितले होते त्याचा फायदा आमच्या सोलापूरला काय झाला सोलापूर सुला, लोकसभेला काय झाला ते सांगायला पाहिजे ना जे आश्वासन तुम्ही दिलेत त्याचं पालन झालं काय त्याच्यावर ते बोलणार नाही धर्माच्या आधारावर त्यांचं राजकारणाची जी रणनीती आहे ती रटाळ त्यांची जी भाषणं आहेत ते लोकच स्वतः ऐकायला तयार नाही म्हणजे परवा मोदींच्या सभेमध्ये कर्नाटकातून लोकं आणावं लागली चारशे रुपये पैसे रुपये देऊन तथ्येकाला म्हणजे आता मोदींचं भाषण ऐकण्यासाठी लोकांना पैसे देऊन आणावं लागतं आहे त्याच्यात उलट राहुल गांधींची सभा जेव्हा सोलापूरमध्ये झाली त्यावेळेस भर उन्हामध्ये पाच वाजता राहुल गांधीजी येणार होते पण एक दोन वाजतापासून लोक उन्हेमध्ये उभे झाली आणि पूर्ण जो ग्राउंड स्वयंपूर्तनं लोकांनी भरला गेलेला लो होता ते तुम्ही पाहिलात सगळ्यांनी पाहिला एकीकडे नरेंद्र मोदीला पैसे देऊन लोक आणावं लागतात राहुल गांधीच्या सभेला लोक ते उभं राहायला तयार आहेत तर याचा अर्थ आपण त्या ठिकाणी घेतला पाहिजे आणि ही आता मोदींची भाषणं असतील किंवा योगीची असतील की योगी त्यांच्या चहाचे असतील ह्या भाषणाला लोकांना आता कुठली पसंती नाही प्रचंड चीड नरेंद्र मोदींच्या आणि नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात आणि भाजपच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाहायला मिळतं आणि म्हणून महाविकास आघाडीच्या सोबत लोक मोठ्या प्रमाणात जोडी लोकांनीच निवडणूक हातात घेतली आणि महाविकास आघाडीच्या बाजूला लोक उभे झाले टी राजा सिंग यांना देखील आमंत्रण दिलेलं आहे भाजपनं सभा होती त्यांचं भाषण धर्मावरच होणार आहे देशाच्या आहेत हे लोकसभेचं निवडणूक आहे एकीकडे चीनने आमच्या देशावर अतिक्रमण करायला सुरुवात केलेली आहे आणि धार्मिक मुद्दे उपस्थित करून मतविभाजन करण्याचा प्रयत्न करतात पण ते यावेळेस ते फसणार आहेत लोकांना ह्या गोष्टी आवडत नाही लोकांनी हे मान्य केलेलं आहे की आता नरेंद्र मोदीचं सरकार आणि भाजपचं सरकार आम्हाला नको आणि त्यांनी कितीही इथं वक्ते आणले कितीही त्यांचे नेते आले त्याचा कुठलाही अर्थ राहणार नाही रणती शिंदे बहुमतानं निवडून येईल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही बहुमतानं सत्यता येईल अशा पद्धतीचं चित्ता अमित शहा आज म्हणतात की चाळीस पेक्षा जास्त आधी पंचायत माग आलेत ना सांगितलं हार तर मानण्याला सुरुवात केली ना त्याच्यामुळे त्यांना लक्षात आलं की महाराष्ट्रातलं चित्र बदललेलं आहे ग्रह खात आहे त्यांच्याकडे त्यांना माहिती आहे की काय बदल होणार आहे त्यामुळे त्यांनी स्वतः हार मानायला सुरुवात केली आहे अमित शहाने त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आम्ही जे सांगतो त्याप्रमाणे निकाल महाविकास आघाडीच्या बाजून आहे आम्ही आठ दिवसाच्या पहिले सेव्हनडी सी फॉर्म जो असतो ज्यावेळेस रिसाइडिंग ऑफिसर आणि आमचा प्रतिनिधी तिकडे असतो सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी असतात त्यांच्या सगळ्यांच्या सह्या असतात एकूण मतदान किती झालं महिलांचं मतदान किती झालं पुरुषांचं किती मतदान झालं त्याची संख्या आणि आकडेवारी तिथं सेवन्टी सिक्सच्या याच्यावर दिल्या जातं आत्ता आम्ही पाहतो आहे की जे आकडे आम्हाला तिथं मिळाले बूथ ज्या वोट बूथवर वोटिंग जेवढं झालं त्याच्यावर अजून दोन तीन ते वाढवता येत आहे याचा अर्थ कुठं ना कुठं प्रॉब्लेम आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाने ही चूक करू नये सेवन्टी प्रमाणेच हे आकडे असावेत ही भूमिका आमची आहे आठ दिवसाच्या पहिलेच आमच्या अखिल भारतीय काँग्रेसनी पण हे ऑब्झिशन नोंदवलेलं आहे आणि महाराष्ट्र काँग्रेसनी सुद्धा हे ऑब्जेक्शन नोंदवलेलं देवेंद्र फडणवीस ओरिजिनल ब्राह्मण आहे कसं घेतले मटन खाल्ले शाप दिलेला होता शाप कोण आहे ब्राह्मणांना अधिकार ते पहिले जर आपण पाहतो कोथिणमध्ये पण हे ब्राह्मण मटण खाणारे ब्राह्मण आहेत त्यांचा शाप लागत नाही हे त्यांना सल्ला दिली माझं मित्र आहे ते कुठं बघितलं का तुम्ही मटण खाणार पण आम्ही खाल्ल्यासोबत नरेंद्र मोदीचं म्हणणं आहे की इंडिया आघाडीचे प्रत्येक वर्षाला एक प्राइम मिनिस्टर प्रश्नाचं उत्तर असं द्यायचं आहे की डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना ते मौनी प्रधानमंत्री म्हणायचे पण डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी या देशामध्ये फायनान्शियल ग्रोथ वाढवली उद्योग वाढवले शेती उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणात क्रांती घडवली ती कोना काई मुधी। मुधी चा, चा है। ते कोणालाही काही सर्टिफिकेट देऊ शकतात मोदी मोदीजवळ सर्टिफिकेट देण्याचं स्वतःचही सर्टिफिकेट घेण्याचाही अधिकार त्यांनाच आहे अमित शहाना ते दाखवा लागतं मग हे सर्टिफिकेट तसं ते सर्टिफिकेट देण्याचा अधिकार त्यांनाच आहे अशा पद्धती वागतात आहे मी वारंवार सांगितलं की इंडिया आघाडीचं सरकार देशात येईल आणि देशाचे प्रधानमंत्री राहुल गांधी सुद्धा अशा पद्धतीचं चित्र आज पूर्ण देशामध्ये आहे त्यामुळे या पद्धतीचं विभाजन तुम्ही अगर सक्षम प्रधानमंत्री होतात पाच वर्ष तुम्ही काय केलं देश विकला रेल्वे सुद्धा विकून टाकल्या देशाच्या सगळ्या सार्वजनिक उपक्रम विकून टाकले देश कर्जबाजारी केला सारखी घटना घडून त्या ठिकाणी अजूनही आम्हाला कोण होते ते मारणारे अजूनही कुठे सामोर आले नाही हे सांगायचं तात्पर्य की तुम्ही अगर इथं पाच प्रधानमंत्री होता पण तुम्ही सक्षम दहा वर्ष प्रधानमंत्री होता तर तुम्ही या देशामध्ये कोणता उजड पाडलात महाराष्ट्राच्या भाषेत ते त्यांनी सांगावं ना पण अशा पद्धतीचं तिथं पाच होणार आहे मी एकटाच होतो हो एकटाच होता म्हणून नोटबंदीचा निर्णय एकटाच घेतलात तुम्ही ते तुमच्या मंत्रिमंडळाच्या लोकांना माहिती नाही त्यांचे मोबाईल येबाईल तुम्ही सगळे लपवून ठेवलेले होते जे पाप केलं देशातलं नव्हे तर जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कुठला असेल तर ते नोटबंदी आहे गरीबांना लाईन मध्ये उभं केलं आणि श्रीमंत लोकांनी मागच्या दारानं नोट आपले काळेचे पांढरे केले आहेत भ्रष्टाचार नाही तर काय तर तुमचं इथं पाच होतात की सहा होतात याची काळजी करू नका तुम्ही काय केलं त्याचं उत्तर या देशाच्या जनतेला देण्याची जबाबदारी नरेंद्र मोदींची आहे त्यामुळे आता या पदीची टीका इंडिया आघाडीवर करण्यापेक्षा तुम्ही दहा वर्षात काय केलं त्याचं उत्तर जनतेला द्यावं ही अपेक्षा आमची आहे सर भाजपचे कर्नाटकचे नेते आहेत प्रज्वल त्यांचे सेक्स स्कॅन्डलचे हजारो व्हिडिओ व्हायरल अनेक महिलांचं शोषण केल्यास केलं जातं भाजपचे राष्ट्रीय नेते मात्र याच्याबद्दल बोलताना दिसत नाही तर अनेक पातळीवरती काय काँग्रेसचे अनेक मुद्दे घेतले त्यात मात्र भाजपच्या अशा नेत्यांबद्दल कोणी बोलत बघा आम्हाला देशाच्या प्रश्नावरची चर्चा आहे आम्ही आता समर्थन कोणी केलं नरेंद्र मोदींनी केलं त्या प्रज्वल नरेंद्र मोदी त्यांचा प्रचार करतात नरेंद्र मोदी म्हणजे आता नरेंद्र मोदींना या पद्धतीचे लोक अपेक्षित आहेत भ्रष्टाचारी लोक अपेक्षित आहेत पूर्ण भ देशभरातले सगळे भ्रष्टाचारी लोकं जमा करून टाकले जे ऐकले नाही त्याला जेलमध्ये टाकून टाकलं तर ही जी काही परिस्थिती आहे तर भाजपचा खरा चेहरा जो आहे तो चेहरा लोकांच्या समोर आलेला आहे त्याच्यामुळे कर्नाटकचा प्रज्वल असो की देशभरातले भ्रष्टाचारी असो हीच भाजपची खरी ओळख आहे सुद्धा सकाळी चित्राबाग यांची एक प्रेस झाली त्या प्रेसमध्ये त्यांनी शिवसेना गटावर उद्धव गटावर टीका केली आहे ते जाहिरातीमध्ये शिवसेनाने फॉरेन स्टार्फचा फोटो यूज केलेला आहे मला ते काय त्यांच मी त्यांच्याबद्दल कुठली प्रतिक्रिया देत नाही त्याच्यामुळे काही फोटो <laughs> <laughs>